सनरूफ मधनं निघून एवढा भारी वाटते ना आता, का बोलून फायदा नाही, पण शपथ म्हणजे एक्सप्लेन नाही करू शकत मी शब्दांमध्ये, एवढा भारी वाटते. आता या नेचरमध्ये पाऊस पडते, थोडा थोडाच पडते, जास्ती नाही पडत.
पटक्यान टाइम
दर्शन घेऊन झालंय आमचं आता फायनली. तर एवढा भारी वाटते ना शपथ. आता चाललो आम्ही खालती परत. तर ओम साईराम फॅमिली, तर कशा आहेत सगळीजण? आज मी किती दिवसानंतर येते आणि मी एवढा खुश आहे ना आज शपथ. आता ही बघा आपली मॅरी इथंच आहे. आपण तुम्ही बघलाच असाल मी रील टाकलेली, आपण गाडी घेतलेली. तर आज मी चाललोय कार्ल्याला. मी एवढा खुश आहे ना, म्हणजे रात्रभर झोपलो नाही मी. तर आता मी सकाळी 5 वाजल्यापासून उठले. तर आता मी चाललो ते गावात, म्हणजे बाळूदादा त्यांच्या घरी. तर आता आम्ही तिकडनंच निघणार आहोत. तर आता आम्ही चाललोय, म्हणजे मी तिथं जाईन आता ते गावात. तर चला आपण जाऊ पहिले ते गावात आणि बाळूदादाची तयारी झाली का नाही बघू. चला. मी बाळूदादा त्यांच्या घरी येऊन कधीपासून बसले, 7:45 झाले ना आताशी. तर प्रफुल्ल दादा पण आलेला आहे या ठिकाणी.
भाई खूप वर्षातून चाललंय एकविरेला,
खूप वर्षातून, म्हणजे आता म्हणजे लय आनंद होते का आता.
एक वर्षातून खूप आनंद होतोय.
आणि विनू दादा पण आहे. आम्ही चाललो इनोवामध्ये. हे बघा सकाळी 5चा टायमिंग दिला आहे, बोलतो 5ला निघू बोलतो, म्हणजे 5, 5:30, 6 पर्यंत ना. आता 7:45 वाजले ना, अजून निघायचा पत्त्या नाही आमचा.
नॉनस्टॉप आहे, नॉनस्टॉप भाई, झोपलो ना मी.
नॉनस्टॉप आहे का? <laughs> आता बाळदादा गाडी फिरवतोय 7:45 वाजता. आता चला आम्ही बसताव गाडीत. आता गाडी पण चेंज करायची वाटतं, दुसरी घ्यायची वाटतं, ही ठेवून बघू आता काय करतात.
डॉलर.
येऊन दे, येऊन दे. आता आम्ही गाडीत बसलोय. तर आता आम्ही वाकडीला आलोय, म्हणजे चाललोय आता वाकडीला पोहोचू आम्ही. तर आता तिथनं दुसरी गाडी घ्यायची आम्हाला, म्हणजे आता इथून उसरलीला पण जायचं आहे, तिथनं पण एक जण आहे तिथं, त्याला पिकअप करायचं आहे आम्हाला. दादा येतो, मयूर दादा उसरलीचा, त्याला पण पिकअप करायचं आहे आम्हाला. अजून कोण आहे? आपण 5 जणच आहेत का?
असं आता सहावा का टप्पा हो, वरती सनरूफ निघायला लागल.
फायनली आम्ही आता वाखरीला पोचलोय. तर इथं बघा, इथं आम्ही इनोवा लावले. <laughs> प्रफुल्ल आता नुसता हसतंय. तर आता आम्ही दुसरी कुठली गाडी घेणार आहे माहिती नाही. कुठली गाडी घेणार आहे? नेक्सॉन घेणार आहेत आता आम्ही. आता आम्ही चला रस्त्याला निघतो उसरलीला जायला. तिथनाच अजून एक म्हणजे दादा येणार आहे, मयूर दादा. तर आता <laughs> प्रफुल्ल दादा बघा किती हँडसम दिसतोय गॉगल घातल्यावर.
क्यूट आहे. अरे भाई, हँडसम ना आता जरा थोडा या झाले.
थोडा हे झालाय का? <laughs> थोडा सॅड आहे हो दादा.
सॅड आहे थोडा.
<laughs> तर आम्ही नाश्ता करायला थांबलो इथं सगळेजण बघा.
चला, आपल्याकडे टाइम नाही बसायला.
मयूर दादा, काय बोलशील का?
लागले. पण पहिला खाऊ दे, नंतर बोलू काय रे.
आता नाश्ता करतो आम्ही, चला. तर आता आम्ही निघलो नाश्ता वेष्टा करून. आता मॅगडीचा प्लॅन होतोय का ना माहिती नाही. मधीन मॅगडी लागलेली आहे तर नाही होणार. नाही नाही, आता मॅगडी नाही होणार. पोट भरलेलं आहे म्हणजे सगळ्यांचा. आता
आता दर्शन घेऊन मग मॅकडी.
आता दर्शन घेऊन मॅगडी का नंतर. तर आता मॅगडीला नाही थांबणार आहेत आम्ही.
ज्याही लावलंय ना आईनीच्या, त्यांना कंटिन्यू दिलेलं आहे.
नॉन स्टॉप डायरेक्ट लोणावला. तिथं फोटो विटो काढायला थांबू आम्ही. टायगर पॉईंटला जर थांबलो तर, पाऊस नसला तर. चला जाऊ डायरेक्ट कार्ल्याला जाऊनच भेटू. तर आता आपण सनरूफ मधनं बाहेर निघणार आहोत. बघा जरा सनरूफ खोलूनच ठेवले मागचपासनं. तर आता बाहेर निघलेलो आहे आपण सनरूफ मधनं. आवाज येते का नाही मला माहिती नाही काहीच. तर बघा पुढचा व्ह्यू, म्हणजे लय अशी थंड हवा आहे. म्हणजे लय भारी वाटते जरा आता बाहेर निघल्यापासून. पाऊस पडते आता थोडा थोडा, म्हणजे टेम टेम पाणी पडते. आता यो व्ह्यू बघ किती भारी आहे. यो ब्लॉग थोडा मोठा होईल पण होऊन दे. माझ्या माझ्या मस्ती करायची आपल्याला. असा वातावरण मी म्हणजे हे नव्हता केला, अंदाजा नव्हता मला का असं वातावरण घेऊ म्हणजे आनंद घेऊ शकतो. तर आता म्हणजे लय म्हणजे मला एवढा आनंद होतो ना एवढ्या पावसात.
शीन पदरांचे मान तुझा यो सोनचा प्याचा न हिरवे सारी नखन नारलाचा वेणी हल्दी कुंकवाचा न मान तुला नखुर दवण्याचा.
लय लय भारी वाटते, लय भारी वाटते.
आई एकवीरा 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 माऊली, आई एकवीरा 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 माऊली.
माझी एकवीरा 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 माऊली आई एकवीरा.
फायनली आम्ही पोहोचलो पायथा मंदिराशी, बघू शकता तुम्ही. तर आता आम्ही चाललोय जरा, आता इथनं चढायची सुरुवात केली कालपासूनच. तर आता बघा मला दाखवतो मी प्रवास कसा होतोय कसा नाही. तर चला, 5 पायऱ्या चाललो नाही का बाजूला तर बोलतो दम लागला.
मला दम लागला.
हो निसला.
याची तुझी कंबर दुखते.
हो मग दाखव कुठं दुखतंय.
अरे हे फक्त फुगल्या नुसतं.
मी बोलतो कल मारत.
हा <laughs> बोल बोल.
त्याला बोलता येतं का बघ, दम लागले तर.
अरे चला.
ए थांब थांब, पाऊस बघ.
पाऊस पण पडते आता, पाऊस पण पडतो म्हणजे काढायला जमत नाही जास्ती.
छत्री आणली आम्ही, छत्री आणली एवढी मोठी रे.
मला पण दम लागलाय.
जे आहे ते कराय.
नॉनस्टॉप आलोय, नॉनस्टॉप म्हणजे थांबलो नाही आम्ही, नॉनस्टॉप चालत आलोय. आता थोडासाच राहिलाय. विनोदा कसं वाटतं चालून?
एक नंबर.
आता चला नॉनस्टॉप चाललोय आम्ही. चला
काय
धावत धावतच आहे, धावत धावतच आहे.
थांबली वाट, थांबली वाट नाही.
याला येऊ का बरोबर? थांबी पाहतच नाही का, किती पाऊस आला तरी जाऊ आम्ही. चला, तर आपली 1K family complete झाल्याबद्दल मी ओटी पण घेतली. आता आलोय आपण. बँड आहे का कोणता आहे वाटतं, नाही नाही. आता आपण मी ट्रम्पेट घेऊन येणार होतो पण मला सुचलाच नाही लवकर. मला वाटलं बालू आता सॅक्सोफोन घेईन मी तिथनं, सॅक्सोफोन वाजवून, पण नाही घेतला मी, आठवणच नव्हते आम्हाला. तर बालू असं इथं आहे. चला हे म्हणजे आता आम्ही चाललो आतमध्ये. चला सगळी जण आपली चौघ जण पुढे आहेत, महेश दादा पण आहे आणि मीच पाचवा एक क्लासला आहे. थांबा स्ट्रगल बघा, आम्ही बिना चपलीचाच आलोय, बाळू दादा आणि मी बिना चपलीचाच आलोय. बाकी चला जाऊ, चला आपण.
माझी एकवीरा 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 माऊली आई.
तर आता आम्ही इथनंच चाललोय व्हिडिओ काढत, तर आतमध्ये काढून देणार नाही मला. तर चला जाऊ, चला आपण आतमध्ये गेलो आपण.
आलो भंडारा घालायला माझी आईच्या पालखीला, आलो भंडारा घालायला.
दर्शन घेऊन झालंय आमचं आता फायनली.
कायम फेस लागेल ना.
तर एवढा भारी वाटते ना शपथ. आता चाललो आम्ही खालती परत. बा आता खुशी बघा चेहऱ्यावर, सांगू मग जरा चेहरा जरा खुश आहे बालदाचा.
तेजी आली, तेजी आले.
चला जाऊ, चला खालती आपण.
तर चला आम्ही पण आता खालती आलोय. बँड बंद झालं इथं, आता मशनीचा इश्यू झाला काहीतरी. तर आता आम्ही गाडी जवळ आलो, गाडी पार्किंगला इथंच. तर मयूर दादा आणि प्रफुल्ल दादा इथंच आहे. तर चला गाडीत जाऊ आता आपण. गाडीत बसून डायरेक्ट घरी जायचं वाटतं. बघू आता कुठं थांबतो का नाही. गाडीजवळ पोचलो आम्ही आणि इथं कोणी गाडी लावली काय माहिती.
फॉर्च्युनर निघाल, फॉर्च्युनर. चल चल, हारला, चल हारला.
निघणारच नाही आमची गाडी. निघाल वाटते, निघल ना, निघल.
फॉर्च्युनर निघल, निघल निघल. फॉर्च्युनर निघल. एक नंबर, एक नंबर.
प्रफुल्ल दादा बोलतो म्हणजे निघल. आता फायनली आम्ही गाडीत बसलोय. आता घरी घरचा प्रवास धरलाय आम्ही आता. <laughs>
नाही ना
काय समजलं काय तुम्हाला?
काय नाही काय.
<laughs> काही समजलं नसेल म्हणून हसलाय.
मस्त घर आहे बघ.
हा.
एक नंबर.
काय
लक्ष्मीच्या या.
काय तो देखावा.
तुझा लक्ष
का हसले मला समजलं नाही, पण हसलंय. आता आम्ही चाललो आता घरी, म्हणजे घरी निघतो आता. तर रस्त्यात काय होईल ते तुम्हाला दाखवतोच. चला
रस्त्यान डोका.
आता आम्ही ब्रेक घेतलेला आहे इथं दुपारचा, म्हणजे जेवायला. आता आम्ही इथं आलोय हॉटेल मातोश्री धाबा. तर आता इथं बसणार आहोत आम्ही खावायला. आता काय खायचं ते बघून द्या. लई भूक लागली, मी इथं झोपलेलो आता. लई झोपायला ते सकाळ रात्रभर झोपलो नव्हतो मी. मगाशी सकाळी पण मी 5 वाजता उठले. चला आता चिकन अंडी आणि रोट्या मागवल्यात आम्ही. प्रफुल्ल दादा तुम्ही काय राईस मागवलं एकटा?
आपण राईसच खातो रे.
हा का? काय सुरुवात करायची मग?
करू ना.
हा चला मग.
या.
तर आता आमचा सगळ्यांचा जेवण झालेलं आहे. मला एकच समजण आहे, iPhone 13चा काय प्रॉब्लेम आहे. मी व्हिडिओ काढत होतो. आम्ही एकूण 14 स्टार्टर मागवलं खायला, तर आमची काय ऑर्डर आलीच नाही. म्हणजे नंतर जेवणाची हंडी मागवलेली ती. आम्ही 14 स्टार्टर मागवलं चिकनचं. तर त्याच्यात नाही ना सगळं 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 भारी होतं सगळं. इथं विजिट द्या तुम्ही कधीतरी येशाल तर शिरढोणलाच आहे. शपथ डोलं बंद करून मागवा काय मागवायचं आहे ते. लय भारी लागला आम्हाला. तर आम्ही जेवलो पण. चिकन हंडी पण एवढी भारी होती ना, ग्रेव्ही बिवी एक नंबर होती. 14 स्टार्टर मागवलं आम्ही खायला. फोटो पण काढलाय मी, तो फोटो पण नाही आला. व्हिडिओ काढले असतील 2-3 याच्यात तरी असतील, त्या त्या मी बघते आता शोधते, त्या असल्या तर ठीक, नाही तर एक पण व्हिडिओ निघली नाही. आणि व्हिडिओ काढताना नुसतं आहे ना म्हणजे असा लॅग होत होता आणि एवढा हिट झालता ना, शपथ लई हिट झालता फोन. तरी मी कमीत कमी 40% चार्जिंग होती तवापासून काढत होतो क्लिप, म्हणजे 8-8 9-9 सेकंदाच्या. तर फोन डायरेक्ट आता 16% चार्जिंग आहे. म्हणजे विचार करा किती चार्जिंग खाली आणि.
तर आता आम्ही सगळे येतात सगळे बाहेर. आता एक एक रोटे राहिले त्यांच्या खायच्या. तर आता ही आपली गाडी इथं लागली नेक्सॉन. एक नंबर गाडी आहे नेक्सॉन पण, लय भारी गाडी आहे. सनरूफ पण मस्त आहे हिचा. आता चला जाऊ आपण आता गावात डायरेक्ट नॉन स्टॉप. एक नंबर वाटलं जेवायला, एक नंबर. तर चला, ती गाडी आता निघते तिथनं. शपथ आज एवढा भारी वाटलंय ना मला कार्ल्याला जाऊन, आईचं दर्शन घेऊन एक नंबर वाटलं, एक नंबर शपथ. आता आम्ही 8-9 तारखेला पण जाणार आहे वाटतं फॅमिलीसोबत, पण कन्फर्म नाही अजून. तर गेलो तर जाऊ आपण, तेव्हा पण मी ब्लॉग काढेन. तर शपथ मला आहे ना मंदिरात म्हणजे व्हिडिओ काढून देत नव्हते, तरी आपण ट्राय केलाय काढायचा, म्हणजे जेवढा दाखवू शकतो तेवढा दाखवलाय मी. तर आता आपली गाडी रेडी, निघतात का नाही? तर आता निघतोय. मला आजचा दिवस म्हणजे लई आठवण आठवण ठेवीन मी आजचा दिवस, शपथ एवढा भारी गेलाय माझा दिवस. तर आता आपल्याकडं एक यो पण होता 11, तर स्विच ऑफ झाले तो आता पूर्ण. हे बघा कंडिशन बघा, अजूनपर्यंत एवढी भारी कॅमेरा क्वालिटी आहे ना 11ची पण, बादशाह आहे. पण 13चा मला काही सीन समजत नाही, का क्लिप डिलीट होतात आणि का निघत नाही. आता चला जाऊ घरी. शपथ लय भारी गेला आजचा दिवस. तर मी मिनी ब्लॉग पण काढणार आहे. तर आपला फर्स्ट मिनी ब्लॉग असेल, मला एवढा आयडिया नाही, मी येडा झालतो कुठनं क्लिप काढू ना कुठनं नाही असं झालं मला. तर आता बघू, म्हणजे मी जेवढा होईल तेवढा टाकते मिनी ब्लॉग पण, माझा 100% ट्राय देईल मी त्यात. तर तुम्ही सांगा मला कसा वाटते मिनी ब्लॉग पण. तर मिनी ब्लॉग पण मी आता ब्लॉग एंड केल्यावर घरी जाऊन पहिले मिनी ब्लॉगच एडिट करीन, पहिले बघीन काय क्लिप आहेत काय नाही. 11 पण आपल्या जवळच असणार आहे दिवसभर आता. तर आपली गाडी छोट्या कांद्यात लावली आपण मॅरीला. बालूदादा पण आलाय. तर चला निघू, चला जाऊन डायरेक्ट छोट्या कांद्यातच भेटू. चला नाही, पहिले आम्हाला गाडी द्यायला जायचं आहे वाकडीला. वाकडीवशी आम्हाला इनोवा घ्यायची आहे. इनोवा घेऊन आम्ही परत छोट्या कांद्यात जाणार आहे. छोट्या कांद्यातून डायरेक्ट मोठ्या कांद्यात. चला आणि आता मॅरीला घेऊन निघतो आता मी पण घरी. चला जाऊ घरी. म्हणजे बालूदादा गेला गाडी द्यायला तिथं वाकडीला, आणि वाकडीशी इनोवा घेऊन येते. तर मी आता चाललो आहे घरी. तर वाजले 8 वाजले ना आता. तर आता चला जाऊ घरी. घरी जाऊ आणि मस्तपैकी आराम करू. चला जाऊ, चला पहिले घरी पोहोचू. चला तर फायनली आता चाललो मी घरी. आपण आता सद्गुरूच्या मागं आहेत, सद्गुरू बिल्डिंगच्या. तर आता मी चाललोय घरी. शपथ एवढा भारी वाटला ना आजचा ब्लॉग करून, किती दिवसानंतर येते. सॉरी, मला माहिती आहे मी मच्छीचा ब्लॉग टाकणार होतो, मला पॉसिबलच नाही होत जायला. तर आता मी बघू खरोखर एक दिवस जाईन मी. किती दिवस मी त्या दिवशी चाललेलो, पण काय माहिती कॅन्सल झाला अचानक. तर आता बघू, आता मी गेलो तर जाईल, कारण की मला टाईमच नाही शपथ. सॉरी, मी त्याच्यासाठी सॉरी पण बोलते. आणि मला लय भारी वाटलं तिथं जाऊन. आता चला मी पण जातो घरी. ब्लॉगमध्ये तर ब्लॉग लास्टपर्यंत बघण्यासाठी thank you आणि नक्कीच व्हिडिओला लाईक करा आपल्या आणि लवकरच आपले 5K family पण कंप्लीट करून टाका. आणि कसा वाटला ब्लॉग नक्कीच कमेंटमध्ये सांगा. चला बाय आणि ओम साईराम.